श्री राम जय राम जय जय रा, राम श्री राम जय राम जय जय राम चोवीस नोव्हेंबर उत्कट भावनेने भगवंताची उपासना करावी विस्तव माहित नसला तरी तो हाताला चुकून ही लागला तरी हात वाचतो किंवा हा परिस आहे हे माहित नसूनही लोखंडाचा घर त्यावर मारला तरी त्याची सोने व्हायचे राहत नाही त्याप्रमाणे ज्ञान शिवाय नसते भक्तीने जरी भगवंताकडे गेले तरी काय होतय परंतु दुसऱ्या विषयांची आसक्ती जोवर आपल्याला सुटत नाही तोवर मनापासून जी भगवत भक्ती होत नाही जिथे उत्कट भावना आहे तिथे सगुण मूर्तीला मनुष्य धर्म प्राप्त होती उपासक विसरला की मूर्तीमध्ये त्याला जिवंतपणा अनुभवायला येऊ लागेल शिवाय जे इतर लोक थोडे तन्मय झाले आहेत त्यांना देखील ते अनुभवायला येईल परंतु उपासकाची किंवा भक्ताची भावना नेहमी तितकी उत्कट राहीलच असा नेम नाही म्हणून अशा उपासकाला मूर्तीमध्ये चैतन्याचा अनुभव येऊन देईल पारमार्थिक दृष्ट्या फायदा होईलच असे ना निश्चित नाही एका मुलाने काही खोडी केली म्हणून शेजारच्या बाईने त्याला एक चापट मारली त्याबरोबर त्या मुलाने मोठे भोकाड पसरले आणि त्या बाईला शिव्या दिल्या ते ऐकून त्याच्याही बाहेर आली आणि तिने त्याला चांगला झोडपला परंतु आईच्या हातचा मा इतका मार खाऊन सुद्धा तो मुलगा फार ओरडला नाही आणि त्याने आईला उलट शिव्या पण दिल्या नाही हे तसे खरे त्याप्रमाणे आपल्यावर येणारी संकटे ही भगवंताने आणली आहेत अशी निष्ठा असेल तर आपल्याला त्यांचा त्रास होईल पण त्यांनी आपली शांती बिघडणार नाही भगवंताचा विसर आपल्याला पडला की आपली शांती बिघडते ज्या दातांनी सिंह मोठाने प्राणी मारतो त्याच दातांनी तो वडिलांना इजा न करता उचलतो हे लक्षात असू द्यावे आपण पक्षपाती बुद्धीने विचार केला तर भगवंताचा मार्ग आपल्याला सापडेल भगवंत हा सर्वांना साध्य आहे फक्त काही न करणाऱ्याला तो साध्य नाही आपल्याला जेवढे समजले आहे तेवढे आपण आधी करावे मग पुढील माहिती आपोआप मिळते त्यामध्ये समाधान असावे उगीच जास्त चिकित्सा करणे हे मीपणाचे आणि देहबुद्धीचे लक्षण आहे ज्याला भगवंताचे सानिध्य लाभले त्यालाच निर्भयता आणि निर्वासनता येईल प्रत्येक माणसाला आधार लागतो पण आपण अपूर्णाचा आधार धरल्यामुळे आपल्याला निर्भयता येत नाही यासाठी भगवंताचा आधार धरावा बुद्धीने निश्चय करावा आणि मन भगवंताकडे लावावे ही इंद्रिये तिकडे बळजबरीने जातीलच राम उपाधी रहित आणि त्याचे नामही ही उपाधी रहित आहे म्हणून ज्याप्रमाणे खडक किंवा वाळू पाण्याशी मिसळत नाही साखर किंवा मीठ विरघळते आणि समरस होते तद्वत रामाशी त्याचे नामच समरस होते जय जय रघुवीर समर्थ बोधवाक्य सर्व सृष्टी रामरूप दिसणे हेच भक्तीचे फळ आहे